मार्केटमधून पैसे कमवायचे म्हणजे आयडिया लागतं, Strategy. अशा काही बऱ्याचशा Strategy आपण आपल्या युट्यूबला पाहिजे, खूप चांगले पैसे मिळतात. मी बरेचसे इंडिकेटर शिकवायला सुरू केले, लोकांच्याकडून इंडिकेटरला प्रतिसाद मिळाला. आता कोणते इंडिकेटर महत्वाचे आहेत त्याचा मी व्हिडिओ दिला आणि त्या व्हिडिओच्या नंतर हळूहळू लोकांच्या कमेंट यायला लागल्या, त्या प्रत्येक इंडिकेटरचा आपल्याला एक व्हिडिओ हवा आणि प्रत्येकाची एक Strategy हवी. तर अशा प्रकारे आपण हा चालू केलेला प्रवास पुढच्या इंडिकेटरवरती येऊन पोहोचलेला आहे. कोणते इंडिकेटर आहे आज आपण घेणार आहोत, ज्याचा अभ्यास करायला ते आपण शिकणार आहोत. जाऊन बघूया इंडिकेटरवरती पैसे कसे कमवायचे. नमस्कार, equity bajar शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. बऱ्याच दिवसापासून चालू झालेला हा प्रवास आता खूप दूरवरती आलेला आहे, जेणेकरून आपण आता मार्केटमधून बरंचसं काही शिकलो, ॲडव्हान्स टेक्निकल सर्व काही शिकत आलो. आता इथे टेक्निकलमध्ये आपल्याला इंडिकेटर कसे वापरायचे हे शिकवले, पण त्या इंडिकेटरचा Strategy कसा बनवायचा हे मात्र आता आपण शिकायला सुरुवात केलेली आहे. तो व्हिडिओ जो इंडिकेटर किती कामाचे आहेत ते बघण्यासाठी आय बटनला बघा. त्याच्यानंतर तुम्ही पुढे जाऊन एक एक इंडिकेटर शिकणार आहात. तसा अजून एक इंडिकेटरचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्हाला मिळेल डिस्क्रिप्शनमध्ये. आणि ही आपली Strategy नवीन चालू करू आपण पुढच्या इंडिकेटरची, कसं पैसे कमवायचे या इंडिकेटरवरती. पुढे जाण्या अगोदर आज आपल्या चॅनलला जे नवीन व्हिडिओ बघत असतील तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, नातेवाईकांना व्हिडिओ नक्की शेअर करा. जाऊया आपण चार्टवरती आणि बघून घेऊ कोणते इंडिकेटर आहेत आणि ते आपल्याला कसे पैसे कमवून देऊ शकतात. शुअर शॉट नसतं, फक्त आपण एक आयडिया घेत असतो, कारण हे कुठलंही रिकमेंडेशन नाही की इथून पैसे मिळतात. आलोय आपण चार्टवरती. हा चार्ट लावला, आपण कोणताही स्टॉक इथे घेऊन काम करू शकतो, पण तो स्टॉक कसा निवडायचा आणि त्याला इंडिकेटर कसं लावायचं हे आपण बघणार आहोत. सुरुवात करूया पहिली NSE च्या साईड पासून. NSE ची साईड ज्यांना माहिती नाही त्यांनी डिस्क्रिप्शन मध्ये जा, तिथे आहे. NSE च्या साईडवरती आपण इथे आलो, ही डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे तुमच्याकडे. आणि इथं आल्याच्या नंतर बघायचं निफ्टी 50तले हे स्टॉक आहेत. तुम्हाला निफ्टी 50 किंवा निफ्टी 500, निफ्टी 100 मधून कोणताही स्टॉक घेतला तरी चालेल.
मी निफ्टी 50 वरती कायम काम करत असतो, कारण मी इंट्राडे कम स्विंग करत असतो. आज घेतला स्टॉक, जर का समजा मला आज प्रॉफिट नाही मिळालं तर मी त्याला कॅरी फॉरवर्ड करतो. मग त्याची Strategy वेगळी आहे, तीही जरूर तुम्हाला देऊ शकतो. मला कमेंट आल्या पाहिजे 100, ती सुद्धा मी तुम्हाला Strategy देऊ शकतो. आता ही आपली इंट्राडेची Strategy आपण पहिली शिकून घेऊ. प्युअरली इंट्राडे, याच्यामध्ये काहीही कॅरी फॉरवर्ड नसणार. आता बघूया, मी इथे सकाळी आल्याच्या नंतर मार्केटमध्ये स्टॉक कुठला निवडायचा बघायचं. मार्केट प्लसला आहे, इथे बघा, इथे दिसतंय 1.92 प्लस आहे, किंवा ते मायनसला असेल. प्लसला आहे म्हणजे आपण फक्त बाय साईडला जायचं. जर का मायनस आहे तर आपण सेल साईडला जायचं. आता प्लसला आहे तर मी काय करणार, हे प्लस असणारे जे स्टॉक आहेत त्या कोणत्याही एका आवडीच्या स्टॉकमध्ये जो स्टॉक 500च्या वरचा आहे त्याला मी सिलेक्शन केलं. आता बघूया, हिंडाल्को झाला, JSW आहे, त्याच्यानंतर इकडे बघा ग्रासिम पण आहे, त्याच्यानंतर अदानी एंटरटेनमेंट आहे, त्याच्यानंतर ट्रेंड सुद्धा आहे. ह्या प्रत्येकावरती काम होतं. आता तुम्ही म्हणाल इथं पॉवर ग्रीड आहे आणि पॉवर ग्रीडची लेवल मी तुम्हाला टेलिग्राममध्ये देतो, पण ती इथं मिळत नाही, कारण ती एका वेगळ्या इंडिकेटरवरती मिळते आणि ते इंडिकेटर मी माझ्या पर्सनल यूजसाठी बनवलेलं आहे. ते तुम्हाला वापरायचं असेल तर त्याला पे करावे लागतात, जे आहे ते आहे. गरज असेल तुम्ही ते वापरणार असाल तर समोर दिलेल्या नंबरवरती तुम्ही हाय करा आणि इंडिकेटर लिहा, तुम्हाला त्याची डिटेल मिळून जाईल. पुढे जाऊया. समजा इथे मी लावला, आता हिंडाल्को वरती आहे म्हणून हिंडाल्को लावला, JSW steel लावला, कुठलाही लावा किंवा ग्रासिम लावा, कारण ते 500 रुपयांच्या वरचे आहे. आता इथे बघा, मी पहिला लावलेला आहे हिंडाल्को. आता हिंडाल्कोला मी काय करणार, दोन इंडिकेटरचं कंबाईन करायचं आहे आपल्याला. पहिले इंडिकेटर आहे मुव्हिंग अव्हरेज. इथे बघा मुव्हिंग अव्हरेज, हे मुव्हिंग अव्हरेज लावलं आणि मी इथे काय केलंय बघा, हे काय आहे इंडिकेटर, लेंथ आहे 20ची, तुम्हाला 9ची मिळेल, 200ची मिळेल, 50ची मिळेल, काही मिळेल. इथं क्लिक करायचं आणि तुम्ही इथे 20 लावायचं. 20चं सिंपल मुव्हिंग अव्हरेज लावलेलं आहे, SMA म्हणजे सिंपल मुव्हिंग अव्हरेज. आता इथे बघूया, पूर्णपणे तुम्हाला क्लोज टाईप दिसतं, क्लोज आहे. खाली बघा लेंथ 14ची आहे, बीबी स्टेज 2चा आहे. याच्या व्यतिरिक्त मी इथं काय चेंज केलं का, फक्त मी इथं कलर चेंज करू शकतो स्टाईलमध्ये जाऊन. तुम्हाला जो हवा आहे तो तुम्ही कलर इथला वापरू शकता. मी रेड वापरतो कायमच, रेड वापरला. ओके, आता इथे झालं हे मुव्हिंग अव्हरेज. त्याच्यानंतर एक आहे Pivot Point. बघा इथे पिवट पॉइंट स्टँडर्ड, हे इंडिकेटरच्या इथे मध्ये गेल्याच्या नंतर Pivot Point टाकले. इथे बघा पिवट पॉइंट स्टँडर्ड एक आलं आणि दुसरं आलं SMA simple moving average. हे बघा SMA simple moving, आणि हे Trading व्ह्यू वरती मी वापरतोय. तुम्ही तुमच्या ब्रोकरकडे वापरू शकता, कोणत्याही ब्रोकरचा अकाउंट चालेल. आता मी हे जे पिवट पॉइंट आहेत याची एक सेटिंग करणार आहे. इथे बघा सेटिंग काय करणार आहे, इनपुट किती दिसतात तुम्हाला, इथे बरेचसे दिसत आहेत. आपल्याला इनपुट किती पाहिजे तर फक्त इथे बघायचं पी आणि एस आणि आर, याच्यानंतर हे S2 S3 हे काहीही आपल्याला नको आहे. फक्त S1 आणि R1 मला मिळाले तरी भरपूर झाले. आणि याच्यावरती मी ट्रेड करतोय. कसं करायचं ते आपण बघूया. आता मी इथं सिलेक्शन केलं आणि आज इथे आलो, याला मी क्लोज करतो. इथे बघूया काय आहे. R1 म्हणजे हा R1च्या वरती आहे, ओके आहे. R1च्या वरती आहे. हिंडाल्को आजच्या टॉप मोस्ट मधला स्टॉक आहे, मार्केट प्लस आहे. विषय आपला काय आहे, बुलिश साईडला जायचं. आता बुलिश साईडला एंट्री कुठे आणि एक्झिट कुठे करायचं ते आपल्याला समजलं पाहिजे. ते बघायच्या अगोदर आमचे क्लास सुद्धा चालत असतात. हे क्लासमध्ये आम्ही प्रॅक्टिस करून घेतो. जर कोणी नवीन असेल तर त्यांना समजत नाही, मग हे समजून घेणं फार गरजेचं असतं. बेसिक मार्केट समजणं फार गरजेचं असतं. बेसिक पासून, ॲडव्हान्स पासून, टेक्निकल पासून Strategy बनवण्याच्या नंतर प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं असतं आणि तेच आम्ही करत असतो. तुम्हाला सुद्धा क्लासमध्ये इंटरेस्ट असेल तर समोर दिसणाऱ्या नंबरवरती तुम्ही हाय करा, अधिक माहिती घ्या. क्लास कसा असेल, किती दिवसांचा असेल, दिवसांचा म्हणजे 45 दिवसांचाच आहे, पण त्याच्यामध्ये कमीत कमी किती दिवस तुम्हाला यावं लागतं वगैरे वगैरे सर्व काही तुम्ही समजून घेऊ शकता. आता मी इथे आलो, आपल्या स्टॉकवरती काम कसं करायचं इथे बघा. आता ह्या मुव्हिंग ॲव्हरेजला जोपर्यंत मुव्हिंग ॲव्हरेजच्या जवळ येत नाही तोपर्यंत आपल्याला इथे बाय करायचा नसतो. आता हा वरती होता, आपल्याला इथे बाय नाही करायचा, पण मुव्हिंग ॲव्हरेजच्या आजूबाजूला जर आला इथे, इथे बघा, इथे आपण बाय करू शकतो, कारण इथे चांगली एक कॅन्डल बनले आणि ही कॅन्डल आपल्याला इथे सांगते की इथून आपल्याला बाय होऊ शकतो आणि मग इथून आपलं बाय केलं. याच्यानंतर बघा अजून एक दुसरा एक वे आहे त्याच्यासाठी. दुसरा वे काय आहे तर हिंडाल्को नंतर एक होता JSW steel.
तो इथं आहे का बघूया. इथे बघा JSW steel. आता या JSW steel मध्ये आलो तर पुन्हा काय झालं, इथे मार्केट SMA च्या वरती आहे, R च्या वरती आहे. मार्केट इथे वरती गेलं, रिट्रेसमेंट आली आणि इथं कॅन्डल पॅटर्न बनला आणि तो मुव्हिंग ॲव्हरेजला टच आहे. आता मुव्हिंग ॲव्हरेजला टच आहे आणि जर का त्या टचच्या वरती दुसरी कॅन्डल बनली तर इथं या कॅन्डलची गरज आपल्याला नाही. तरी पण इथं एक कॅन्डल पॅटर्न बनलाय, म्हणजे इथं सुद्धा आपण एंट्री घेऊ शकतो. पण ज्यावेळी एक कॅन्डल अशी टच होते आणि टचच्या नंतर एखादी कॅन्डल त्याचा हाय ब्रेक करते, तिथं आपण बायची एंट्री घेऊ शकतो. तर तुम्हाला अजून एक दुसरा स्टॉक होता, तो होता ग्रासिम. ग्रासिम लावला मी इथे. ग्रासिमला सुद्धा सेम. आता मी काय करणार, इथे बघू शकता, इथे एक पॅटर्न बनला. इथे तुम्हाला बायला एंट्री घ्यायची. आता बायला इथे एंट्री घेण्यासाठी आपल्याला ब्रेक कधी झाला, तर या कॅन्डलला ब्रेक झाला आणि इथून बाय झाल्याच्या नंतर तुम्ही इथून चांगले पैसे कमवलेले आहात, जवळजवळ 22-23 पॉईंट. त्याच्यानंतर होता अदानी एंटरटेनमेंट, बघू शकताय. याच्यानंतर तुम्हाला एंट्री कुठे मिळणार, एकतर इथे तुम्हाला मिळायची आहे एंट्री किंवा तुम्हाला दुसरी एंट्री याच्यावरती आहे आणि याच्यावरती गेलेलं नाही. जर का तुम्ही इथे घेतला तर तुम्हाला इथून चांगले पैसे मिळालेले आहेत. याच्या बरोबर उलट ज्यावेळी मार्केट सेलिंग साईडला असेल त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे, इथे बघू शकता, सेल साईडला मार्केट असताना ज्यावेळी इथं तुम्हाला सेल साईडला मिळेल, S1च्या खाली असेल आणि जर का या SMA च्या खाली क्लोज कॅन्डल असेल तर इथून तुम्ही सेल करू शकता आणि इथे चांगले पैसे कमवू शकता. हे कधी मार्केट बेरिश असेल तर. अशा पद्धतीने खूप चांगले पैसे आपण कमवू शकतो, पण प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे आणि या प्रॅक्टिस शिवाय तुम्हाला कधीही मार्केटमध्ये पैसे मिळत नाहीत. म्हणून कधीही लाईव्ह मार्केटमध्ये जे कोणी शिकवत असेल त्यांच्याकडे शिकू शकता किंवा समोर दिसणाऱ्या नंबरवरती तुम्ही हाय करून अधिक माहिती घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. थांबूया आपण इथेच. धन्यवाद.